वर नंतर साबित मार विनंती छ, शहर शांत बेसो. आपण मराठा समाजाला सुद्धा आंदोलन दिले, लाखो लोक मुंबईत आले.
काही लोकांना विनंती करू काय हे देखो, तम काही लोक पत्ता करणार काय लक्ष मारू मार केला तम काय काही लोक एमआयटी याडी केताणी याडी सोबत जायवा लोक वाट लक्ष लो.
मारो जय सेवालाल.
पडतीये. बीड जिल्ह्यातून बंजारा समाज पूर्णपणे आलेला आहे. काय नेमकं मागण्या असतील, काय नेमकं ठराव या बैठकीमध्ये झालेला आहे?
दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेटियरच्या आधारे मराठा कुणबींना स ओबीसी आणि कुणबी सर्टिफिकेट देण्याचं शासनाने मान्य केलेलं आहे. जर हैदराबाद गॅजेटनुसार कुणबी समाजाला ओबीसीचं सर्टिफिकेट सर्टिफिकेट किंवा सवलती मिळणार असतील तर निजाम गव्हर्नमेंटमध्ये बंजारा समाज हा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये निजाम स्टेटमध्ये होता, तो एस टी ट्राईब्समध्ये होता, ट्राईबच्या सवलती त्या ठिकाणी आहेत. आणि आजही आंध्र आणि तेलंगण या दोन्ही राज्यामध्ये बंजारा समाज हा त्या ठिकाणी एस टी कॅटेगरीमध्ये येतो. जर त्या ठिकाणी एस टी कॅटेगरीच्या सवलती बंजारा समाजाला आंध्र आणि तेलंगणामध्ये मिळत असतील तर तोच समाज स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्रामध्ये आलेला आहे, जो मराठवाड्याचा विशेषतः भ्रा-, भाग आहे. त्या मराठवाड्यातल्या बंजारा समाजाला एस टीच्या सवलती मिळाव्यात याबाबतचा हे आंदोलन उभं करण्यासाठी आज बीड जिल्ह्यातला तमाम बंजारा समाज एक एकवटलेला आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी बंजारा समाज आलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये पूर्ण बंजारा समाजाची चळवळ उभी राहिलेली आहे. बंजारा समाजाने आज नव्हे तर गेल्या पन्नास वर्षापासून अनुसूचित ज-, जमातीमध्ये समावेश व्हावा म्हणून सातत्याने ही मागणी केलेली आहे. या, या अगोदरही वेळोवेळी महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाकडे हे प्रस्ताव पण सादर केलेले आहेत, परंतु केंद्र शासनाच्या स्तरावरती अनुसूचित जमातीमध्ये या समाजाचा समावेश अद्याप झालेला नाही आहे. परंतु आता मोठ्या प्रमाणामध्ये हा समाज जागा झालेला आहे आणि त्याला आधार म्हणून जर तुम्ही हैदराबाद गॅझेटियर लागू करत असाल ओबीसी समाजासाठी तर तेच गॅझेटियर बंजारा स-, समाजासाठी का लागू होऊ नये?